शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज हिंगोली विधानसभा आमदार तानाजी मुटकुळे यांना निवेदन देण्यात आले. क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाचा भाग म्हणून हे निवेदन सादर करण्यात आले असून 5 जून ते जून 12 दरम्यान विविध ठिकाणी आंदोलन होणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकरी सन्मान योजना, इतर अनेक घोषणा सरकारने केल्या, मात्र अद्यापही त्या केवळ कागदावरच राहिल्या असून अंमलबजावणी झालेली नाही. या पार्श्वभूमीवर आमदारांना निवेदन देऊन सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार संतोष टारफे, जिल्हाप्रमुख गोपू पाटील, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, उपजिल्हाप्रमुख परमेश्वर मांडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य उद्धवराव गायकवाड, गणेश शिंदे, भानुदास जाधव आदींसह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून जून 11 रोजी सेनगाव येथे भव्य बैलगाडी मोर्चा काढण्यात येणार असून तो तहसील कार्यालयावर धडकणार आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
हां सर, सर, भाजप कार्यालयामध्ये कशासाठी आणि कसं निवेदन दिलं आज?
शिवसेना उद्धव गटाच्या वतीनं सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. पक्षाचे तसे आदेश आहेत की स्थानिकचे जे जे आमदार आहेत त्यांना हे निवेदन देऊन आमच्या मागण्या सरकारच्या कानी घालायच्यात. खरं म्हणजे लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस यांनी खूप मोठ्या घोषणा केल्या, परंतु आज आपण पाहतोय तर एकाही घोषणेची या ठिकाणी त्यांनी पूर्णता केली नाही. आणि जी जी वचनं, जे जो काही शब्द जे ह्यांनी विधानसभेच्या वेळेस, लोकसभेच्या वेळेस दिली, त्याचं कुठलंही पालन आज सरकारच्या वतीनं होताना दिसत नाही. आपण पाहिलं असेल, आजपर्यंत आपण फक्त शेतकरी आत्महत्या करतोय हे आपण वाचलेलं होतं, परंतु मला वाटतं इथून पुढं आता गुत्तेदार सुद्धा आत्महत्या करतील का काय ही शंका यायली. कारण जवळपास तुमच्या सगळ्या जे काही बजेट आहे त्याला 30%च बजेट हे यांनी अलोकेशन केलेलं आहे. अशी स्थिती, दयनीय अवस्था ही महाराष्ट्राची एवढी आजपर्यंत कधी खालावलेली नव्हती आणि हे अजितदादांनी, अर्थमंत्र्यांनी मान्य केलंय. अहो, 40% डिफिशियंट बजेट कुठं असतं का? एवढा पैसा तुम्ही आणणार कसा? हा प्रश्न मी आज आम्ही या ठिकाणी सरकारला विचारत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या म्हणजे आम्हाला वीज 24 तास मिळाली पाहिजे. हे सरकार वारंवार सांगतं की आम्ही सोलार दिलं, आम्ही अमुक दिलं, परंतु आज शेतकऱ्यांना कुठंच वीज मिळत नाही. ही वस्तुस्थिती त्या ठिकाणची आहे. तुम्ही बाजारात जाल तर तुम्ही खताची मागणी करा, कुठलंही खत हे शेतकऱ्यांना